मित्रांनो नमस्कार. लातूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमणं काढण्याची एक मोहीम सध्या शहरामध्ये चालू आहे. ही मोहीम सुरू करण्याच्या पूर्वी महानगरपालिकेने दोन एक दिवसाची मुदतसुद्धा नागरिकांना दिली होती की आपली जर काही वस्तू अतिक्रमण अतिक्रमण असेल काही वस्तूंचं, आपल्या भिंत असेल, ओटा असेल, पत्रे असतील, शेड असेल, तर ते तुम्ही काढून घ्या, जेणेकरून नंतर ज्यावेळेस मोहीम सुरू होईल तेव्हा तुमचं नुकसान होणार नाही. आणि हे एक स्तुत्य पाऊल आहे की अगोदरच सूचना देणे, जेणेकरून लोकांना वेळ मिळेल आणि लोकांचं नुकसान होणार नाही. आणि त्याच्यानंतर महापालिकेने ही अतिक्रमणं काढण्याची मोहीम चालू केलेली आहे आणि त्याचं मी खरोखर अभिनंदन करतो, कारण अशी परिस्थिती आहे लातूर शहरामध्ये की लोकांना चालण्यासाठी जे फुटपाथ अपेक्षित आहेत ते फुटपाथच लातूरमध्ये अनेक ठिकाणी अस्तित्वात नाहीत आणि जे लोकांनी चालण्यासाठी जे फुटपाथ आहेत अस्तित्वात त्याच्यावरती सामान लागलेलं आहे. जसं गंजगोलाईमध्ये आपण पाहिलं असेल की दुकानाच्या बाहेर एक अंतर, एक फुटपाथ आहे दुकानापासून रस्त्याच्या मध्ये, ते कॉलम आहेत, कॉलम कॉलमच्या नंतर फुटपाथ आहे मधूनच गोल फिरण्यासाठी लोकांना, त्याच्यानंतर दुकान आहेत. पण आपण सहसा असा अनुभव घेतलेला आहे की तिथले जे दुकानदार आहेत त्यांचं सामान त्या फुटपाथवरती असतं आणि म्हणून नाविलाजाने लोक रस्त्यावरून चालतात आणि रस्त्यावरून जी वाहनं चालणं अपेक्षित आहे त्या वाहनांना जागा कमी पडते, कारण लोक रस्त्यावरून चालत असतात. तेच जर का ते फुटपाथ मोकळे ठेवले गेले लोकांना जाण्या येण्यासाठी, चालण्यासाठी, तर मग मात्र लोक रस्त्यावरून चालणार नाहीत. आणि अशीच परिस्थिती साधारणतः सगळीकडे लातूर शहरामध्ये कमी जास्त प्रमाणात आहे. एक तर फुटपाथच अस्तित्वात नाही असं माझं वैयक्तिक मत आहे आणि जिथं कुठं फुटपाथ अस अस्तित्वात आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विक्रेते हे काही ना काहीतरी साहित्य विकताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात आणि विक्रेते जरी साहित्य विकताना दिसत नसले तरी दुकानदाराचं सामान हे नक्की बाहेर त्या फुटपाथवरती मांडलेलं असतं. कित्येक ठिकाणी तर असं आहे की मध्ये दुकान आहे आणि स्टॉल बाहेर लावलेला आहे त्याच दुकानाचा, म्हणजे वाढीव, त्यालाच आपण अतिक्रमण म्हणतो ना. तर अशा पद्धतीचं नुक कित्येक ठिकाणी असं आहे. आता खर्डेकर स्टॉपचं उदाहरण देतो. खर्डेकर स्टॉपच्या डाव्या बाजूला, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस राजीव गांधी चौकाकडे येता तेव्हा डाव्या बाजूला फळाची दोन दुकानं आहेत, त्यातलं त्यातली ती दोन्ही दुकानं त्यांनी दुकान भाड्याने घेतलं आहे, परंतु सामान बाहेर लावतात. म्हणजे फुटपाथ शिल्लकच ठेवायचे नाहीत, असले तरी ते लोकांना चालण्यासाठी वापरू द्यायचे नाहीत, ते व्यापारी हेतूनी, व्यावसायिक हेतूनी ते वापरले जातात. अशा पद्धतीचं चित्र लातूरमध्ये आहे. एक तर वाहनांची संख्या लातूरमध्ये किंवा सगळ्याच शहरामध्ये वाहनांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे आहे ते रस्ते कमी पडत आहेत आणि आहेत त्या रस्त्यावरती पार्किंग केली जाणारी वाहनं, चालणारी लोकं, यामुळे आहे त्या रस्त्याचं प्र जी जागा उपलब्ध असायला पाहिजे वाहनांना जायला यायला, ती अजूनच कमी होते. तर अशा परिस्थितीमध्ये जर लोक जरी त्या फुटपाथवरून चालले किंवा लोकांना चालण्यासाठी फुटपाथ जर उपलब्ध करून दिले तर तेवढी का असेना, परंतु लोकांच्या चालण्यामुळं निर्माण होणारी गर्दी ही रस्त्यावरची कमी होईल आणि त्या दृष्टीने ही कारवाई करणं खूप आवश्यक होतं. माझ्या मतेनं कुठला जरी रस्ता असेल तर त्याचं एक बेसिक सिम्पल स्ट्रक्चर, बेसिक साधं स्वरूप, मूलभूत स्वरूप हे अस्तित्वात असलं पाहिजे. आणि ते स्वरूप हे आहे की मध्यभागी डिवायडर असला पाहिजे, त्याच्यानंतर टू लेन असेल, थ्री लेन असेल रस्ता असला पाहिजे आणि त्याच्यानंतर फुटपाथ असला पाहिजे. हे कमीत कमी एवढं तरी प्रत्येक रस्त्याला उपलब्ध असलं पाहिजे, जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्यांना तरी. आता जर आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं राजीव गांधी चौकाकडे आलात तर आपल्याला हे स्ट्रक्चर कुठंच दिसत नाही. आपल्याला डिव्हायडर दिसतो, त्याच्यानंतर तीन पदरी रस्ता दिसतो आणि त्याच्यानंतर फुटपाथ आपल्याला दिसत नाही. नाली दिसते, पण त्या नालीवरती सुद्धा दुकानदाराच्या पायऱ्या बांधलेल्या असतात किंवा कॉन्क्रीट टाकलेलं असतं, म्हणजे पावसाचं पाणीसुद्धा त्या नालीतनं जाऊ नये, वाहू नये अशा पद्धतीची व्यवस्था ही केली गेलेली असते. त्यामुळे कमीत कमी एक सरळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून राजीव गांधी चौकापर्यंत एका सरळ रेषेमध्ये आणि एक सरळ दिशेमध्ये एक तरी फुटपाथ आपल्याला दिसला पाहिजे. दोन्ही बाजूनी दोन जर फुटपाथ त्यांनी उपलब्ध करून दिले, त्याला रेलिंग लावला व्यवस्थित की जेणेकरून माणसं रस्त्यावरती येऊ नयेत, तर मग डिवायडर आणि फुटपाथच्या मध्ये जो तीन पदरी मार्ग राहतो त्याच्या दोन पदरावरून वाहतूक होईल आणि एका पदरामध्ये लोकांनी जर काही गाड्या लावल्या तर त्यांना लावता येतील. आणि एवढं जरी महानगरपालिका करू शकली तरीही वाहतुकीच्या समस्येला मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. आणि अशाच प्रकारचं चित्र हे बार्शी रोड असेल, अंबेजोगाई रोड असेल या ठिकाणी सुद्धा दिसलं पाहिजे. आपण गावामध्ये जातो, छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडनं गोलाईकडे जातो तेव्हासुद्धा हे चित्र दिसलं पाहिजे. गोलाईमधनं आपण छत्रपती शाहू महाराज चौकाकडे जातो तिथंसुद्धा हे चित्र दिसलं पाहिजे. आंबेडकर चौकाचा जो तो जुना नांदेड रोड आहे त्यासुद्धा रोडवरती चित्र, म्हणजे जेवढे म्हणून मोठे रस्ते आहेत ज्या ठिकाणी आपल्याला फुटपाथ करणं शक्य आहे त्या प्रत्येक ठिकाणी हे फुटपाथ दिसले पाहिजेत. म्हणजे एक शिस्त शहराला येईल, फुटपाथवरून लोकं चालतील आणि रस्त्यावरून वाहनं वा चालतील आणि काही ठिकाणी वाहनं पार्कही करता येतील, लावतासुद्धा येतील. परंतु मूलभूत फुटपाथचं स्ट्रक्चर किंवा ते व्यवस्था ही लातूरमध्ये कुठेच आपल्याला अनेक वर्षांपासून दिसत नाही. आणि आता याला लोक असंही म्हणू शकतात की आता कोण रस्त्यावरून चालतंय, असं नाही.
अजूनही समाजामध्ये कसं आहे की तुम्ही श्रीमंत आहात, तुमच्याकडे गाडी आहे, तुमचं बरं चाललं आहे, म्हणजे सगळाच समाज तुमच्यासारखा आहे आणि आता रस्त्यावरून चालणारं कुणी उरलंच नाही असं आपण समजण्याचं काही कारण नाही. त्यांना ती सुविधा उपलब्ध केली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल मग तुमचं कसं असतं, नाही नाही सायकल ट्रॅक पाहिजे, मग मग असाही प्रश्न येऊ शकतो, मग सायकल तरी कोण चालवतं आहे आता? किंवा तुम्हाला जे सकाळी सकाळी व्यायामासाठी सायकल चालवायची असते त्याच्यासाठी तुम्हाला सायकल ट्रॅक पाहिजे. तुम्ही सकाळी घंटाभर सायकल चालवता पण तुम्ही सायकल ट्रॅक मागता. इथं तर दिवसभर लोक चालतात, मग त्यांना फुटपाथ चालायला नको का? आणि फुटपाथवरती भाजी विक्रेते असतील, दुकानदाराचं अतिक्रमण असेल, हे व्हायलाच नाही पाहिजे. आणि फुटपाथवरती जर भाजी विक्री कुणाला करायची असेल त्याला वेळ ठरवून दिला पाहिजे की सकाळी तुम्ही सहाला या आणि नऊला नऊपर्यंत तो व्यवसाय करा. सकाळचे तीन तास तुम्हाला इथं व्यवसाय करायला मुभा आहे. सकाळी नऊच्या नंतर जेव्हा वर्दळ सुरू होते, ऑफिसला जाणारे लोक असतील, दुकानाला जाणारे लोक असतील, बाहेर पडणारे लोक असतील, त्यांच्यासाठी तुम्हाला हा परिसर मोकळा करून दिला पाहिजे. आणि रात्रीसुद्धा त्यांनी नऊच्या नंतर जर व्यवसाय केला तरी काही त्याच्यामध्ये हरकत नाही, कारण रात्री नऊच्या नंतर फार कुठं वर्दळ नसते. परंतु सकाळी सहा ते नऊ ही जर वेळ ठरवून दिली, नऊ वाजता जर त्यांनी आवरायला सुरू केलं तर साडेनऊपर्यंत आवरून तो फुटपाथ फ्री होतो, तो रस्ता मोकळा होतो. धोरणाची कमी आहे. कुठंही धोरण असलं पाहिजे. अशी एक म्हण आहे की धोरण असेल तर तोरण असतं. त्याच्यामुळे तुम्हाला यशाचं जर तोरण बांधायचं असेल, एखाद्या योजनेच्या यशस्वीतेचं जर तुम्हाला तोरण बांधायचं असेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे अगोदर धोरण असलं पाहिजे. आणि धोरण विरहित केलेली कृती ही तोरणापर्यंत कधीच जात नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. त्याच्यामुळे धोरण असलं पाहिजे. आणि सगळी शहर आता आपण ह्या स्वरूपामध्ये पाहतोय की तिथं फुटपाथच शिल्लक नाहीत. चाल चालणाऱ्या लोकांची जी जागा आहे, जर कुठं फुटपाथ असेल तरी तर चालणाऱ्या लोकांची जी जागा आहे ती अतिक्रमित असते. दुकानदाराचं सामान असतं, कुणीतरी भाजी विकत असतो, कुणीतरी फळं विकत असतो, कुणाचा तरी गाडा लागलेला असतो, कुणीतरी कपडे विकत असतो. म्हणजे चालणाऱ्या माणसाला निव्वळ काही किंमतच नाही, त्याच्यासाठी कुठली व्यवस्थाच नाही. मग तो बिचारा रस्त्यावरून चालतो, मग रस्त्यावरती तुम्हाला वाहनांना अडचण होते. त्यामुळे याचं जे उत्तर आहे ते हेच आहे की तुम्ही अतिक्रमण काढा जरूर, पण काढल्याच्या नंतर ती काढल्याच्या नंतर ज्या स्वरूपात आहेत त्याच स्वरूपात राहावीत आणि त्याच्यामध्ये अजून सुधारणा व्हावी. नाहीतर काय ते येरे माझ्या मागल्यासारखं तुम्ही पुढं अतिक्रमण काढत राहता आणि महिन्या दोन महिन्यानंतर परत अतिक्रमण होत राहतात. असं चित्र आम्ही आयुष्यभर पाहिलं आहे. आपल्या सगळ्यांचं आयुष्य हेच चित्र पाहण्यात गेले की महानगरपालिका अतिक्रमण काढते आणि महिन्या दोन महिन्यानंतर परत अतिक्रमण होतात. हे न होऊ देणं, काढणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच नंतर अतिक्रमण न होऊ देणं तो सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी परत सांगतो, त्यासाठी सुद्धा परत एकदा महापालिकेकडे एक धोरण पाहिजे. आता काय धोरण पाहिजे? तर धोरण हे पाहिजे की तुम्ही जर अतिक्रमण केलं तर तुम्हाला पाच लाखाचा दंड लावण्यात येईल, तुमच्यावरती फौजदारी दाखल करण्यात येईल की आमची जागा तुम्ही आमच्या परवानगीच्या शिवाय जबरदस्तीनं त्या जागेवरती तुम्ही ताबा मिळवला, या संदर्भातली केस तुमच्यावरती करण्यात येईल, पोलीस केस करण्यात येईल. अशा पद्धतीचं धोरण सरकारचं असलं पाहिजे. आता आपली जर खाजगी जागा आहे, तुम्ही गृहीत धरा माझ्या मालकीची जागा आहे किंवा तुमच्या मालकीची जागा आहे, त्याच्यावरती जर कोणी येऊन काही सामान ठेवलं किंवा अतिक्रमण केलं, तुम्ही सगळ्यात पहिले कुणाकडे जाता? त्या व्यक्तीकडे जाता. त्याला म्हणता रे बाबा रे माझी जागा आहे, तू रिकामी कर. आणि त्या व्यक्तीने जर नाही ऐकलं तर कुणाकडे जाता? पोलीसकडे जाता. मग हे हे सरकारला वेगळं कसं असेल किंवा प्रशासनाला नियम वेगळा कसा असेल? जसा तुमच्या माझ्या खाजगी मालमत्तेवरती जर कुती कुणी अतिक्रमण केलं तर त्याला जी काही प्रक्रिया आहे कायद्याची, तीच प्रक्रिया प्रशासनाला सुद्धा लागू आहे. प्रशासनाला सुद्धा पोलीसकडे गेलं पाहिजे आणि जो कोणी व्यक्ती अतिक्रमण करतो त्याच्या संदर्भामध्ये पोलीस केस त्यांनी केली पाहिजे आणि पाच एक लाखाचा तरी दंड हा जो कोणी अतिक्रमण करेल त्याच्यावरती लावला पाहिजे. हे मी यासाठी म्हणत नाही आहे की मला कुणाला तरी त्रास व्हावा असं वाटतं, असं नाही आहे, परंतु इतकी कडक कारवाई केल्याच्या शिवाय कुणी ऐकणार नाही आहे. आता आपण हायवेवरती गाडी चालवतो, जास्त स्पीडनी चालवली तर लगेच फोटो निघतो, दोन हजार रुपयाचा दंड येतो. म्हणून आपण सारखं लक्ष ठेवतो की गाडी आहे का, कुणी आपलं कॅ कॅमेरामध्ये आपली स्पीड शूट होणार नाही का, नाही का ते गनवाल्या गाड्या उभ्या असतात त्याच्याकडे आपलं लक्ष असतं. किंवा एखाद्या ठिकाणी गाडी चुकीची पार्क केल्यामुळे जर आपल्याला लगेच दंड आला आपल्या मोबाईलवरती, तर दुसऱ्यांदा आपण तिथं गाडी पार्क करताना शंभरदा विचार करतो की नाही, मागच्या वेळेस गाडी पार्क केली होती तर मोबाईलवरती मला दंड आला होता आणि मला दंड भरावा लागला होता. हेही तसंच आहे. जोपर्यंत तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये दंड आकारणार नाहीत आणि कारवाई करणार नाहीत तोपर्यंत तुमच्या हे अतिक्रमण काढण्याला कुणीच गांभीर्याने घेणार नाही. हे पुढं काढत राहतेत, महिना दोन महिन्यानंतर आपण परत करत राहायचं. अशा पद्धतीची मानसिकता ही लोकांची आणि समाजाची असते. आणि तुम्ही तरी किती दिवस ना अतिक्रमण काढत राहणार आहात? लोक स्वतःच्या पैशाने अतिक्रमण करतात, पण काढताना मात्र महानगरपालिकेचा पैसा खर्च होतो. त्या जे सी बीचं भाडं आहे, त्या गाड्यांचं भाडं आहे, त्याचं डिझेल आहे, कर्मचाऱ्यांची पगार आहे, हे सगळा महानगरपालिकेचा पैसा त्या ठिकाणी खर्च होतो. म्हणजे ह्यांनी अतिक्रमण करायचं स्वतःच्या पैशाने आणि तुम्ही अतिक्रमण काढायचं महापालिकेच्या पैशाने, ह्याला काय अर्थ आहे का? त्याच्यामुळे हे होऊच नये या संदर्भातलं एक मजबूत धोरण हे तुमचं असलं पाहिजे. आणि ते धोरण आखताना दोन प्रकारे कारवाई केली पाहिजे. एक आर्थिक दंडात्मक कारवाई केली पाहिजे आणि दुसरी करणाऱ्यावरती पोलीस केस करणार आहोत अशा पद्धतीच्या सूचना किंवा अशा पद्धतीचं नोटिफिकेशन हे महानगरपालिकेकडनं पब्लिक डोमेनला ठेवलं गेलं पाहिजे. पत्रकारांच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, परंतु स्पष्ट धोरण अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये, जशी अतिक्रमण विरोधी कारवाई आहे तशी अतिक्रमण विरोधी धोरण पण महानगरपालिकेचं असलं पाहिजे, तरच ही अतिक्रमणं होणं थांबेल, नाहीतर ही अतिक्रमणं होत राहतील, तुम्ही अतिक्रमणं काढत राहाल आणि पुन्हा महिन्या दोन महिन्यानंतर परत ते लोक अतिक्रमण करत राहतील. हे जे आम्ही आयुष्यभर पाहिलं आहे हेच पुढे सुद्धा महानगरपालिकेच्या काळामध्ये चालू राहील दुर्दैवाने. त्याच्यामुळे माझी महानगरपालिका आयुक्तांना विनंती आहे, त्याच्यानंतरचे सुद्धा जे कोणी त्यांची पदं मला पटकन सांगताय ना, सहआयुक्त असतात का उपायुक्त उपायुक्त असतात मला एवढी कल्पना नाही, पण त्या सगळ्यांनी अतिक्रमण विरोधी धोरण ज्याच्यामध्ये आर्थिक दंड आणि पोलीस कारवाई या दोन्हीचा सहभाग असेल असं एखादं सशक्त धोरण हे त्यांनी घोषित केलं पाहिजे. आणि जिथं जिथं म्हणून आता तुम्ही काढले त्या ठिकाणी सरळ रेषेमध्ये फुटपाथ होतील याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि त्या फुटपाथसाठी जर महापालिकेकडे बजेट नसेल तर तुम्ही विशेष निधीची मागणी ही नगरविकास खात्याकडनं करून अर्थ विभागाकडनं त्या पद्धतीचा विशेष निधी, जसं मागे ग्रीन बेल्ट डेव्हलपमेंटसाठी काही विशेष निधी शासनाकडनं आला होता महाराष्ट्र शासनाकडनं, ज्याच्या अंतर्गत कंपाऊंड वॉल बांधले गेले, तशा पद्धतीचं फुटपाथ आणि त्याला रेलिंग अशा पद्धतीचं एक विशेष निधी हा नगरविकास खात्याकडनं अर्थ खात्याकडनं आपण आणला पाहिजे. आणि लातूरमधले जेवढे म्हणून मोठे रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यांना एका सरळ रेषेमध्ये एका सरळ दिशेने असणारे चांगले फुटपाथ हे तुम्ही लोकांसाठी दिले पाहिजेत. ह्या दोन प्रकारे तुम्ही काम केल्याच्या शिवाय या गोष्टीला काहीही अर्थ उरणार नाही. तुम्ही असंच वर्षानुवर्ष वर्षामागे वर्ष करत राहाल आणि परत ये रे माझ्या मागल्यासारखे अतिक्रमण होत राहतील, कुणीसुद्धा त्याला गांभीर्याने घेणार नाही. चार दिवस पेपरमधली बातमी बनेल, चार दिवस सोशल मीडियावरती ते चालेल, तुम्हालाही चार दिवस बरं वाटेल की आपण खूप चांगलं काम केलं, परंतु नंतर परत तेच पहिले पाडे पंचावन्न अशा पद्धतीचं होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या आयुक्त मीना मॅडम आणि त्यांचे सगळे सहकारी खानसोळेजी, जाधवजी यांचं अभिनंदन करतानाच आणि सगळे जे अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आहेत या सगळ्यांचं अभिनंदन करतानाच त्यांना माझी विनंती राहील की तुम्ही चांगली चांगले धोरण हे अतिक्रमण विरोधी धोरणाच्या अंतर्गत आखले पाहिजेत आणि तशा पद्धतीचे निर्देश तुम्ही जारी केले पाहिजेत, तरच तुमच्या या मोहिमेला काही अर्थ उरेल. आणि अतिक्रमण विभागाचे जे लोक आहेत त्यांना मला त्यांची त्यांना माझी विनंती आहे की थोडंसं आपल्या नोकरीला काही अर्थ द्या. सध्या जे तुमचा अर्थ अर म्हणजे त्या अर्थाने जो तुमचा अर्थ सध्या चालू आहे त्याच्यामुळेच ही सगळी अतिक्रमणं होतात. तशा अर्थाने जे तुमचे अर्थ चालू आहेत ते बंद करून खऱ्या अर्थाने आपल्या नोकरीला अर्थ असेल अशा पद्धतीचं काम तुमचं दैनंदिन चालू झालं चालू राहिलं पाहिजे. आणि तेवढं जरी तुम्ही केलं तर कुठंच अतिक्रमण होणार नाहीत. मग तुम्हाला अतिक्रमण काढण्याची सुद्धा वेळ कधीच येणार नाही, कारण तुम्ही रोज जाता येता तुमच्या डोळ्याने तुमच्या विभागात काय होतं ते पाहत असता, फक्त त्याला न थांबवता त्याचा गैरफायदा घेण्याकडे तुमचा कल असतो आणि म्हणूनच ही वेळ महापालिकेवरती वारंवार येत असते आणि त्याचा त्रास नागरिकांना वर्षामागून वर्ष कायमस्वरूपी होत असतो. धन्यवाद.